तुझे दात चांगले आहेत.
कोल्हापूरची आहे.
दात दाखव तुझे.
ई.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? तर नवीन वर्षातला पहिला सण येतोय, तोही मकर संक्रांती. येस, दिवाळीच्या वेळेला सगळं घर क्लीनअप केलं होतं, जवळपास पाच सहा महिने झाले. अ, त्यामुळं म्हटलं की सणही येतोय, नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे, तर घर क्लीनअप करावं. अ, अधूनमधून मी असं डीप क्लीन करत असते. नेहमी कमेंट्सही येत असतात की पूनम तूच नेहमी घर क्लीन करतेस का, अ, मेड वगैरे नाही आहे का? तर येस, मेड असली तरी ती आठवड्यातून एकदा क्लीनअप करत असते आणि स्वतः आपण आपलं घर स्वच्छ नीट क्लीन केल्याशिवाय चैन पडत नाही, नाही का? सो मी कधी तर असं क्लीन केलं ना, मग ती रेग्युलर क्लीन करत असते. आणि अधूनमधून मलाही घर क्लीनअप करायला आवडतं, कारण आपलं घर आपण ज्या पद्धतीनं क्लीन करतो ना तसं कोणीच करू शकत नाही असं मला पर्सनली वाटतं. कारण आपलं ना आपल्या घरावर खूप जास्त प्रेम असतं आणि आपण प्रत्येक गोष्ट छान पद्धतीनं ती हाताळत असतो. अगदी कोपरे वगैरे सुद्धा क्लीन नीटनेटके करत असतो. अ, जवळपास हा सोफा घेऊन सुद्धा वर्ष झालं आणि याच्यावर आम्ही छान अशा मोठ्या पिलो केलेल्या आहेत आणि त्याला कवरसुद्धा केलेत. त्यामुळं काय होतं माहिती आहे का, कवर अधूनमधून धुता येतात आणि याच्या पिलो ज्या आहेत त्या टेरेसवर मी उन्हात ठेवलेल्या आहेत. पावसाळा झाल्यापासून मला असं होतं की अरे प्रॉपर हे क्लीन वगैरे करावं, पण नंतर नंतर म्हणून झालंच नव्हतं. आणखीन एक गोष्ट, असं बॅकयार्डमध्ये ओपन असल्यामुळे काय होतं, धुळी फार होते आणि झाडांची पानंही पडत असतात. आणि चार दिवस झालं मला हा सोफा क्लीन करायचा होता. सहज मी खाली वाकून बघितलं तर हे वेताची जाळीदार काम असल्यामुळं ना काही ठिकाणी अशा बारीक झावळ्याही झाल्या होत्या. तर म्हटलं आज क्लीन करून टाकावं छान व्यवस्थित सोफा आपला. अगदी दोन तीन दिवसांवर सण आलेला आहे, त्यामुळं वेळ नाही, नाहीतर आम्हाला वॉर्निशसुद्धा या सोफ्याला द्यायचं होतं. वॉर्निश दिल्यामुळं काय होतं की छान ग्लो येतो, चकाकी येते आणि नवीनसारखा सोफा वाटायला लागतो. अ, पण जेव्हा नवऱ्याला वेळ मिळेल तेव्हा हे कामसुद्धा आपण करूयात.
ओमकारला सांगितलं होतं की झाडांना ना थोडं पाणी घाल म्हणून पाईपनं, तर तो पाठीमागची झारी घेऊन आला, म्हणजे आपला वॉटर can, आणि त्यानं सगळं पाणी घातलेलं आहे. गेला सुद्धा थोडा वेळ खेळून. मुद्दामच मी अधूनमधून मुलांना अशी कामं सांगत असते. फारशी त्यांची मदत होत नाही, कधी कधी डबल काम मला लागतं, पण कामाची सवय असावी आणि त्यांना या गोष्टी कळाव्या म्हणून पर्पजफुलीच सांगत असते. पाच दहा मिनटं करतात आणि जातात. झाडांना पाणी घालण्याचं काम रोज नसतं, दोन दिवसातून एकदा आम्ही झाडांना पाणी घालतो आणि झाडूनसुद्धा मी रोज काढत नसते, दोन दिवसातून एकदा काढते. आणि ही सगळी फरशी वगैरे धुवून घ्यायचं काम आठवड्यातून एकदा असतं, त्यामुळं रोज रोज असा काही फारसा त्रास होत नाही. चला तर पटापट ही सगळी कामं आवरते, रेडी होते, कारण मैत्रिणीबरोबर मी जाणार आहे मार्केटमध्ये. यस, संक्रांत असल्यामुळं भाजीपालासुद्धा मला घ्यायचाच आहे आणि त्याचबरोबर हळदी कुंकू घरी असल्यामुळं मैत्रिणींना देण्यासाठी छान असे एक वाण घेणार आहे. त्यांना काय गिफ्ट द्यायचं याचाच मी विचार सकाळपासून करत होते. सध्या मला काही सुचत नाही आहे, पण मार्केटमध्ये गेल्यानंतर इतके ऑप्शन्स असतात ना, काही ना काही छान गोष्ट मिळेलच. पण मला अशी घ्यायची आहे की ते यूज करतील.
ये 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 ये. आला का तुझा कुरिअरवाला?
हो हो आला आला.
<laughs> ऍक्च्युली आम्ही साडे दहाचा प्लॅन केला होता, बारा वाजायला आले, पावणे बारा.
पावणे अकरा पावणे अकरा पावणे अकरा पावणे अकराचा प्लान.
हा? ए पावणे बारा, हा हा, पावणे अकराचा प्लॅन केला होता, साडे दहा पावणे अकरा, पावणे बारा झाले.
पावणे बारा.
काय खाल्लं का नाश्ता?
हो, नाश्ता.
तुझा फोन आला ना, पंधरा वीस मिनिट लेट जाऊ.
हम्म.
मी पण पोहे खाल्ले.
आज एका आंटीचा बर्थडे होता.
मग तिथं नाश्ता झाला? काय होतं नाश्ता?
दाल पकवान.
काय दाल पकवान खाऊन आली आहे.
दाल पकवान.
छान छान छान. आणि परवा काकूंच्या बर्थडेला काय होता?
पुरी भाजी.
पुरी भाजी. हा, मस्त.
हम्म.
मला पण बोलावलं होतं, पण त्या दिवशी मी नव्हते.
आणि शिरा होता, शिरा.
शिरा पण होता काय?
हम्म.
काकूंकडे अशीच व्हिजिट करू आणि सांगू आता शिरा बनवून द्या आम्हाला, माझा मिस झाला.
हो हो, बोलत होते ना त्या पण.
हा, सगळ्यांना सांगू कुठं चाललोय. ऍक्च्युली संक्रांत येते आणि त्याच्या आधी शॉपिंग हवी नाही का? तर भाजीपाला, फुलं, अजून वाण, तिळगुळ, बापरे काय काय गोष्टी.
तिळगुळ.
<laughs> तर ती शॉपिंग करायला आम्ही दोघी चाललेलो आहोत.
दिव्याने कॅन्सल केलंय यायला.
अरे हो हा, आणखीन एक मैत्रीण येणार होती, म्हणजे ऍक्च्युली जॉईन करणार होती तिचे एक काम करून, पण नाही झालं का? ती काय पटकन जाऊन येऊ शकते असं गाडीवरनं ना.
नाही. हो.
ॲक्च्युली बऱ्यापैकी वेळ असतो ना, तेव्हा आम्ही दोघी काय करतो, तीही घरातून निघते आणि मीही निघतो, एका कोपऱ्यावर भेटतो आणि तिथून ऑटो करून आम्ही जात असतो. आज मात्र थकले होते, त्यामुळं घरापाशीच ऑटो बुक केली, म्हणजे उबरने, आणि तिला आधीच पाच मिनटं सांगितलं की येऊन गेटपाशी थांब म्हणून, आणि तिथूनच तिला मग मी घेऊन आले.
पोर माणसं.
हा
वरचा होईल होतं, वरचा सिम्पल आहे बघ उलटा त्याच्यात.
हा नाही, अंदाज आपल्याला. हा,
नाही, वरचा सिम्पल आहे बनवायला, पण हळदी कुंकवाचं.
तर पिंपरी मार्केटमध्ये आम्ही पोहोचलो आहे. डेकोरेशनचं सामानसुद्धा बघायचं आहे आणि वाणसुद्धा घ्यायचं आहे ना. असंच बघत बघत आम्ही जातो आहे. भरपूर गोष्टी आहेत, काय घ्यायचं नेहमीप्रमाणे कन्फ्यूज. हे पण छान वाटतंय ना आपलं लोणचं वगैरे ठेवायला किंवा तूप वगैरे. सो बघूयात आता काय घेतीये मी ते. मला ना असे हे दोन डबेसुद्धा आवडले, काचेचे आहेत, मायक्रोवेव्हमध्ये पण जातात, सत्तर रुपयांना ते म्हणाले. आणि त्यानंतर स्टीलची तुपाची बरणी असती ना, ती पण छान वाटली होती. त्यानंतर हळदी कुंकवाचे करंडसुद्धा बघितले. <laughs> चमचे, वाटी, ग्लास, स्टीलचे डबे, बापरे काय काय होतं. मी पण एक छान असं वाण घेतलेलं आहे आणि आत्ता मी तुम्हाला ते सांगत नाही, कारण हा व्हिडिओ आधी पोस्ट झाल्यानंतर सगळ्या मैत्रिणी बघतील आणि त्यांना कळेल की मी काय त्यांना वाण देते आहे. त्या दिवशी नक्की दाखवते. आता आम्ही बांगड्यांच्या दुकानात आलेलो आहोत आणि इथून मी काचेच्या हिरव्या बांगड्या घेतल्यात. सहसा सणाला मी कधी हिरव्या बांगड्या अशा काचेच्या घेतल्या नव्हत्या, फॅन्सी वगैरे घेत असते मॅचिंगच्या, पण या वेळेला काय माहिती असं वाटलं की चला हिरव्या बांगड्या घेऊयात म्हणून. मागच्या संक्रांतीला ना मी मैत्रिणींना गळ्यातली चिंचपेटी दिली होती आणि ते सगळ्यांना खूप आवडलं होतं. त्या वापरतात सुद्धा. होलसेल शॉप आहेत तर तिथून आपण गोष्टी घेतल्या ना बऱ्यापैकी स्वस्त पडतात. तर हा अंगठीचा बॉक्स आहे ना, याच्यामध्ये बारा अंगठ्या आहेत आणि जवळपास वीस रुपयाच्या आसपास एक अंगठी पडेल. चला तर बऱ्यापैकी शॉपिंग झाली आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजेचं साहित्य घ्यायचं आहे, तर मी इथून घेते. भाजी मार्केटमध्ये जाताना हे शॉप आम्हाला दिसलं, मे बी नवीन असावं, पहिल्यांदाच मी इथं आली आहे. मला कुंकू घ्यायचं आहे. ॲक्च्युली माझ्याकडे चांगलं प्युअर कुंकू होतं आणि खूप छान होतं, पण ते कुंकू संपलं आणि दुसरीकडून थोडंसं कुंकू आणलं होतं, पण ते मला फारसं आवडलं नाही, कारण रंग त्याचा ना बोटाला खूप वेळ राहतो आणि ओमकारला जेव्हा नाम ओढला होता ना तेव्हा त्याला खाज उठली होती आणि एक पुरळही आलं होतं. त्यामुळे ह्या काकांना सांगितलं की चांगलं कुंकू द्या बरं म्हणून. पाठीमागं जे फॅब्रिकचं शॉप दिसते ना, तिथून पहिल्यांदाच मी ना ड्रेससाठी कापड घेतलं आहे. यावेळेला असा विचार करते की कपडा घेऊनच ना ड्रेस शिवावा, कसा वाटतोय बघूयात. इथं आल्यापासून रेडीमेड कपडेच खूप झाले.
मस्त वडापाव. साक्षी भूक लागली? चहा झाला होता ऍक्च्युली आमचा.
welcome.
Hello, आम्ही ना क्विक असं खातोय, वडापाव घेतलाय. ऍक्च्युली आम्ही कपडे म्हणजे ड्रेस मटेरियल आणायला गेलो होतो आणि त्या दादानी चहा दिला, मग म्हटलं लगेच वडा पण खाऊ, म्हणजे चहा वडा झाला. हा मग साक्षीला तशी पण ना साक्षीला तशी पण चहाची तलप आहे मध्ये मध्ये. हा फक्त साखर जास्त होती साक्षी. आपल्या घरचा चहा म्हणजे गुळ घालून थोडासा असतो.
हम्म, तिखट आहे.
खूप दिवसांनी गोड चहा पिला.
मस्त असे गजरे आहेत आणि म्हटलं साडी नेसणार आहे तर गजरा घ्यावा म्हणून. सो इथून मी छान असा गजरा घेतलेला आहे. आता तो फ्रीजमध्ये ठेवेन, माहीत नाही दोन दिवस तो व्यवस्थित राहतो की नाही ते. मार्केटमध्ये जेव्हा येते ना तेव्हा देवासाठी फुलं मी घेतच असते, पण सणावाराला जरा जास्त फुलं होतात. अं, झेंडूची फुलं मी एक किलो घेतलेली आहेत आणि मिक्स फुलं म्हणाल तर पाव किलो घेतली आहेत. तर आम्ही आता फळं घेतोय आणि फळांचे रेट म्हणाल तर सफरचंद, काही सफरचंद एकशे साठ रुपये किलो आहेत, काही दोनशे चाळीस रुपये आहेत. पेरूचे मात्र रेट सगळीकडे वेगळेच आहेत, काही ऐंशी रुपये किलो, शंभर रुपये किलो, दीडशे रुपये किलो. आवळेसुद्धा वेगवेगळ्या रेटचे इथं होते. तर मी इथून बोरे आणि आवळे घेतलेत. अंजीर तर आत्ताच आम्ही रिसेंटली खाल्ले होते. आणि ड्रॅगन फ्रूट म्हणाल तर एकशे साठ रुपये किलो आहेत. एका किलो मीडियम किंवा छोट्या साईजचे तीन बसतात. भरपूर भाज्या घेऊन आता आम्ही घरी चाललेलो आहोत.
जवळपास साडेपाच वाजलेत आणि आता आम्ही <laughs> घरी चाललोय. कधी पावणे बाराला घरातून बाहेर पडलो होतो, अख्खा दिवस गेला आणि एवढी गर्दी होती ना आज वीकेंड असल्यामुळे, नाही का.
प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी गर्दी.
हा ना, एका ठिकाणी वडापाव खाल्ला आणि सकाळी नाश्ता केला होता आम्ही, त्यामुळे. सो येस, आता साडेपाच घरी जाऊन अनेक कप चहा प्यायचा आहे का? का सरबत?
चहा.
का बरं? चहा चहा ठीक आहे, चहा तर चहा, साक्षी म्हणाल ते.
हे चेक करायला पाहिजे एकदा याच्यात डी मार्टमध्ये कसं असतं म्हणून.
दम काय? हम्म, हम्म, हम्म.
प्लेट वगैरे.
चलो, आणि आता आम्ही आलेलो आहोत घरी. येऊपर्यंत किती वाजले?
भूक लागली खायला काहीतरी.
साडे दहा.
दादाने खाल्ला का नाही?
खाल्लं, उरलेलं आम्ही खातोय.
बटाट्याचं.
चला, आणि त्याच्यानंतर हे सामान आता लावताना नाकी नऊ येणार, मला न आवडणारं काम आहे. येस, गुळाचा चहा, वेलची टाकली आहे. काय काय आणलंय बाबा, जाऊ तिकडं, ते विचार नकोस.
बोरं घेतलं.
बोरं छान मिळाली, बोरं आवळं खूप छान मिळालं.
खूप छान. दादाला दादाला खायला दे.
मोठे बोरं, हा काढू ना सगळं आता.
नाही, काशी नाहीये, काशी नाही.
अरे मोठी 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 आपली ग्रीन ऍपल सारखीच वाटतात मला ती, इतकी छान होती ना, एकदम फ्रेश होती.
ऍपल बोरा
नाही तर मला ते
खूप छान होती, टेस्ट पण खूप छान होती.
हा
त्याला काहीतरी नाव आहे ना.
ते मी मी तिला घे म्हटलं.
सगळ्यांना द्यायला वाण. येस, हळदी कुंकू आता लवकरच त्याची
हा, छान वाटायला असंच ठेवू शकतो का?
हो हो
तयारी. आणि पतंग आणले का?
हो.
ओके, पतंग पण आणले, फुलं खूप आणलेत. म्हणजे हिने एक किलो, मी एक दीड किलो फुलं घेतलेत.
मला वाटलं तिला एक किलो घेतलं, तुझी पण ऑर्डर देऊन टाकली, तुझी पण ऑर्डर देऊन टाकली, एक किलो द्या फुलं.
आपल्या डेकोरेशनला पण लागतील ना फुलं. हा कशाची?
तिला
मिक्स पाहिजे. हिने घेतली झेंडू, म्हटलं चला डेकोरेशन.
कुठे आहेत बोरं?
बोर
शोध म्हणजे सापडेल आता एवढ्या मोठ्या पिशवीत.
ना, ह्याला काशी बोरं म्हणतात का?
टेस्ट पण छान आहे.
काशी बोर.
आम्ही
पण आणलं, चटणी करू आता.
इतर लिह. अरे, बोर कुठे आहे? टमाटे आहे.
अरे लिटरली टमाटर.
टोमॅटोचं ग्रीन
साक्षी म्हणाल्या उद्या चटणी कर टोमॅटोची, आणि नवरा म्हणतोय हिरवे टोमॅटो लाल होण्याच्या आधी टोमॅटोची चटणी कर.
करून दे.
तुम्ही दोघांना खायचे, तुम्ही दोघं करा. माझ्या भरोश्यावर बसल्यावर ते लाल नक्कीच होणार करेपर्यंत.
मज्जा नाही येत ना, आपण गेलो तर मजा येते.
साक्षीला फिरायचं असतं आणि मी फक्त फिरायला तिला मार्केटमध्येच घेऊन चालले. आपण जाऊ एकदा बाई फिरायला, रिसॉर्टमध्ये जाऊ, ठीक आहे.
फिरायला फिरायला. हो, आज भाजीपाला आणला.
संक्रांतीचा महत्वाचा होता ग. किती सामान मिळालं आणि स्वस्त मिळालं मार्केटमध्ये, दहा दहा रुपयाला सगळ्या भाज्या.
Thank you Poonam.
चला बाय बाय.
संक्रांतीमुळे
असे फ्रेश आणि मोठी मोठी गाजरं आणले, कारण पूर्वाला गाजरचा हलवा खायचा होता. सो त्यामुळं वाटाण्याच्या शेंगा, पेरू नेहमी माझ्याकडे असतो, आजकाल आम्ही पेरू जास्त खायला लागलोय. एक किलो टोमॅटो इतके स्वस्त मिळाले ना, वीस रुपये किलो फक्त. आणि मार्केटमध्ये गेल्यावर हा फायदा असतो, दोन किलो घेऊन आले. <laughs> खूप ओझं झालं. हिरव्या टोमॅटोची चटणी बनवणार आहे. हिरवे टोमॅटो घेऊन आले, हे दहा रुपयाचे अर्धा किलो. दहा रुपये पालक, खूप मोठी गड्डी आहे. त्याच्यानंतर पुदिना, कोथिंबीर दहा रुपये, पंधरा रुपयाला मेथीची गड्डी. आणि हे आहेत सव्वा किलो फुलं. त्याच्यानंतर गजरा आणलाय, फ्रीजमध्ये लगेच ठेवलाय. आवळे, येस, सीझनमध्येच ज्या ज्या गोष्टी मिळतात त्या त्या खात जा असं भरपूर लोक म्हणत असतात. तर मोर आवळा करू आपण. आवळे अर्धा किलो खूप स्वस्त मिळाले, मला वाटते तीस रुपये अर्धा किलो, साठ रुपये किलो न होते. हे सुद्धा तीस रुपये अर्धा किलो. मिरची, येस, ह्याची भजी करणार आहे. <laughs> सो या मिरची भजीसाठी आणलेत हे. आणि लिंबू सुद्धा भरपूर आणले. तर हे एवढे लिंबू एका प्लेटमध्ये असे त्यांनी भरून ठेवले होते. तर पन्नास रुपयाला आहेत हे सगळे लिंबू. आणि या काकड्या साठ रुपये किलो होत्या. ह्या पण एकदम छान मिळाल्या. आताच ना ओमकारला काकडी आणि गाजरं ना छान असे चिरून दिलेत, तो खात बसलाय. आणि चला पटापट ह्या सगळ्या भाज्या ठेवून टाकते फ्रीजमध्ये.
काय करायलेस म्हणून ऊस खायलेस? बघूस
आता ना संक्रांतीमुळं मार्केटमध्ये भरपूर ऊस आहेत आणि तीन दहा रुपयाला तीन असे ऊस आणले होते समोर.
कांड्या.
हा तीन कांड्या, म्हणजे असे मोठे ऊस ठेवले आणि ते कट करून देत होते.
हो, बरं बरं.
आणि ऊस समोर आहे म्हटल्यानंतर कसं काय राहावेल नाही का. सो ऊस खातीये मी. मुलांचं असं होतं की चाकून वगैरे कट करून खा म्हणून.
तुझे दात चांगले आहेत.
कोल्हापूरची आहे.
दात दाखव तुझे.
ई <laughs> दात चांगले आहेत, कारण सांगते लहानपणापासून ऊस खायची भरपूर सवय आहे.
हम्म. जेवण झाल्यावर पान खाणार आहे आम्ही.
हम्म, खूप मोठं.
हम्म.
हे मोठं आहे.
हम्म.
हे छोटं.
मी आणि पूर्वा खाऊ शकतो अर्ध अर्ध, एवढं मोठं. ह्या बॅगात सगळ्या धुतल्या, कारण एवढ्या भाज्या झाल्यात ना, ठेवायला हवा होता. आज स्वयंपाकाची अशी घाई नाहीये आणि मी असा ऊसाचा स्वाद घेते आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तरी इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.